कुक आणि शेफ, सेलफोन आणि मोबाईल फोन ह्यामध्ये जो फरक आहे ना, तोच फरक आहे हाऊसवाईफ आणि होममेकरमध्ये. मी जेव्हा एकटा राहायचो, तेव्हा मी घर किती स्वच्छ ठेवायचो, किती मेंटेन ठेवायचो ते माझं मला माहिती आहे. म्हणजे ते इतकं स्वच्छ, इतकं टापटीप असायचं की त्या घरामध्ये नंतर माझ्यासोबत झुरळं, मुंग्या, पाली, उंदीर, आळ्या सगळे राहायला आले होते. सगळ्यांना ते घर आपलंसं वाटायचं, इतकं स्वच्छ होतं. त्यामुळे गृहिणी, हाऊसवाईफ, homemaker ही फील्ड इतर कोणत्याही फील्डपेक्षा कष्टाची आहे, कठीण आहे. त्यामध्ये ड्युटी आवर्स नाही आहेत, सुट्ट्या नाही आहेत, ऑन ड्युटी चोवीस तास. ज्या मुलींचं लहानपणापासूनचं स्वप्न आहे की मोठं होऊन आपण गृहिणी व्हावं, हाऊसवाईफ व्हावं, त्यांच्यात ते टॅलेंट असेल, स्किल असेल, आवड असेल, त्यांनी हाऊसमेकर व्हावं. पण अशा मुली ज्यांनी लहानपणापासून त्यांची त्यांची अशी स्वप्न पाहिली आहेत, ज्यांच्यामध्ये दुनियेभरचं असं आपापलं टॅलेंट आहे, अशा मुली जेव्हा फॅमिली प्रेशरखाली, सोसायटल प्रेशरखाली, इमोशनल प्रेशरखाली येऊन लग्न करतात आणि सगळे करिअर प्लॅन, सगळे ॲम्बिशन, सगळी स्वप्न बाजूला ठेवून homemaker होतात, अशा मुलींना आणि त्यांच्या घरच्यांना सुद्धा माझं भाऊ म्हणून किंवा मित्र म्हणून एक सांगणं आहे की कॉम्प्रोमाइज आणि सॅक्रिफाईसमधला फरक ओळखा. कॉम्प्रोमाइज सगळेच करतात, पण सॅक्रिफाईस, कारण पंचवीस वर्षांनंतर तुम्हाला कोणीही सर्वोत्कृष्ट homemaker जीवनगौरव पुरस्कार किंवा परम हाऊसवाईफ चक्र अवॉर्ड कोणी देणार नाहीये. त्यावेळी तुमच्या हातात फक्त एक रिग्रेट असेल. मला वाटलं होतं आता मुली पण मुलांच्या बरोबरीने मर्डर करायला लागल्या आहेत. काल परवापर्यंत ज्या पिंपात पायपानी पाणी भरायच्या त्या पिंपात आता नवरा भरायला लागलेत. तर स्त्री पुरुष समानता आली आपल्याकडे. पण नाही रे, म्हणजे अजून पण मेल डॉमिनन्स आहे. म्हणजे मुलींवर मुलांपेक्षा जास्त प्रेशर आहे. बाकी काय? होई ही सोई जो राम रची राखा.